थांबा, ही नदी किंवा व्हाळ नाही आहे आणि समोर जी गाडी दिसते ती नदीत उतरलेली नाही आहे, तर हा महामार्ग आहे, तोही सागरी महामार्ग आणि आपल्या राजापूर तालुक्यातील एक प्रसिद्ध देवस्थान, त्या देवस्थानच्या समोरचा हा रस्ता आहे. या रस्त्याची ही दुरावस्था काय आहे, कुठला गाव आहे, हे आपल्याला संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि काय असतील आपल्या कॉमेंट्स नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, संबंधितापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि काय अवस्था करून ठेवली आहे आपल्या राजापूर तालुक्याची हे लोकांना समजलं पाहिजे. इथे एक खड्डा आहे. नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला आडिवरेमध्ये घेऊन आलो आहे. सागरी महामार्गावरील आडिवरे हे धार्मिक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. माझ्या मागे तुम्ही बघताय हा छोटासा धबधबा आहे, पण आज मी तुम्हाला हे पर्यटन स्थळ दाखवायला आणलेलं नाही आहे, तर या रस्त्यामध्ये काही खड्डे पडतात दरवर्षी, ते आपल्याला दाखवायचे आहेत. सार्वजनिक बांधकाम खातं नक्की काय करतं हे आपल्याला या व्हिडिओतून बघायचं आहे. या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि याच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातं का? येथील काही ग्रामस्थ सांगतात की गेल्या तीन वर्षापासून हा रस्ता मंजुरी आहे सिमेंट कॉन्क्रीटसाठी, पण अद्यापही याच्यावर कुठचंही काम केलं गेलं नाही. दरवर्षी मात्र खड्डे बुजवले जातात आणि पुन्हा ते अशाच पद्धतीने पडतात. मी तुम्हाला ते दाखवण्यासाठी घेऊन चाललो, चला माझ्यासोबत या. हा आहे राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडे वसलेला आडिवरे गाव. वाडापेठ ग्रामपंचायत अंतर्गत येणारा हा गाव. या गावामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले श्रीदेवी महाकालीचे मंदिर आहे आणि महाकालीच्या मंदिराच्या बरोबर समोरून हा जाणारा सागरी महामार्ग आहे आणि या सागरी महामार्गाची अवस्था आपण बघतोय. मी नदीतून चालतोय की रस्त्यावरून चालतोय हे आता तुम्हीच ठरवा. जून महिन्याचा जेव्हा पहिला पाऊस पडला तेव्हा हे खड्डे बुजवण्याचा केविलवाणी प्रयत्न बांधकाम विभागाने केला होता. हे जांभे दगड बघताय तुम्ही, जांभ्या दगडाने हे खड्डे बुजवण्याचा प्रयत्न झाला होता, पण पावसाने त्यांचे हे सर्व प्रयत्न उघडे पाडले. आता हे तुम्ही बघताय, हा संपूर्ण जो रस्ता आहे तो उखडलेला आहे. जांभ्या दगडाने ते झाकण्याचा प्रयत्न झाला आहे. एका बाजूला सर्वत्र खडी जमा झालेली आहे, म्हणजे काय दर्जा कामाचा असेल हे तुम्ही समजू शकता. येथील ग्रामस्थांशी मी चर्चा केली होती. वाहन चालकांना अक्षरशः कसरत करावी लागते. आता ही टू व्हीलर बघा, अशा पद्धतीने हा खड्डा क्रॉस करावा लागतो. विशेषतः महिलांना याचा जास्त त्रास होतोय, अनेक अपघातसुद्धा घडत आहेत. आडिवरे भागातील या रस्त्याची कायम अशीच दुरावस्था असते, मात्र त्याकडे गांभीर्याने पाहिलं जात नाही आहे. बांधकाम विभाग सोयीस्कर याकडे दुर्लक्ष करतंय का असा आरोप वारंवार होतोय. येथील स्थानिक लोकप्रतिनिधी सांगतायत की तीन वर्षांपूर्वी आडिवरे स्टँड ते भगवती मंदिर तीनशे मीटरच्या रस्त्याचं कॉन्क्रीट करण्यासाठी निधी मंजूर आहे, वर्क ऑर्डरसुद्धा झालेली आहे, मात्र कॉन्ट्रॅक्टरने अद्याप कोणत्याही प्रकारच्या कामाला सुरुवात केली नाही. तात्पुरतं खड्डे बुजवले जातात, पुन्हा खड्डे तसेच पडतात आणि त्याचा त्रास सर्वसामान्यांना होतोय.
संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले श्री महाकाली देवस्थान या रस्त्यालगत आहे. अनेक भाविक, अनेक लोक, अनेक पर्यटक या भागात येत असतात. हा रेवस रेड्डी सागरी महामार्ग आहे. महामार्ग कशाला याला महामार्ग म्हणायचं? काय अवस्था करून ठेवली आहे या रस्त्याची तुम्ही बघताय. अधिकाऱ्यांनी या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष दिलं पाहिजे, कटाक्षाने लक्ष ठेवलं पाहिजे, कारण सागरी महामार्गावरून अनेक वाहने ये जा करत असतात. टॅक्स भरणारे सर्व वाहन चालक असतात, मात्र अधिकारी या रस्त्याकडे फिरकतात की नाही हे हा खरा संशोधनाचा विषय आहे. या हायवेवरती अनेक ठिकाणी मोठमोठे खड्डेसुद्धा पडलेले आहेत. दुचाकी स्वारांचा अपघात होऊन एखादा बळी जाण्याची वाट बघतायत का? सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातून रत्नागिरीला येण्यासाठी हा जवळचा मार्ग आहे. अनेक लोक, अनेक वाहन चालक या मार्गाचा अवलंब करतात. मात्र या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डेसुद्धा पडलेले आहेत. सोयीस्करपणे बांधकाम खातं याकडे दुर्लक्ष करतंय का, हा प्रश्न सर्वांनी विचारला पाहिजे. मी तुम्हाला आता या हायवेवर काही ठिकाणी मोठमोठे जे खड्डे पडलेले आहेत ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. एखादा वाहन चालक, विशेषतः मोटरसायकल स्वार, रात्रीच्या वेळी ह्या खड्ड्यात जर आदळला तर काय होईल याची कल्पनाच न केलेली बरी. तुम्ही जर या महामार्गावरून प्रवास करत असाल तर अतिशय सावधानतेने प्रवास करा, कारण हायवे आहे म्हटल्यानंतर आपण साठ ते सत्तरच्या स्पीडला गाडी चालवत असतो. विशेषतः दुचाकीस्वारांनी लक्ष द्या, कारण रात्रीच्या वेळी जर एखादा खड्डा आपल्यासमोर आला अचानक तर मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना किंवा आपल्या लोकप्रतिनिधींना काहीच पडलेलं नाही असं या सर्व परिस्थितीतून दिसतंय. जर लोकप्रतिनिधी किंवा बांधकाम खात्याचे अधिकारी हा व्हिडिओ बघत असतील तर काहीतरी उपाययोजना करा, लोकांच्या जीवाशी खेळू नका. ही नम्र विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला करू इच्छितोय आणि आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की जास्तीत जास्त हा व्हिडिओ प्रसारित करा, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत आणि लोकप्रतिनिधींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि जर त्यांना काही वाटत असेल तर या यामध्ये काहीतरी सुधारणा होईल. आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे, जर तुम्ही सागरी महामार्गावरून प्रवास करत असाल तर सावधानतेने करा, कारण रस्त्यावर काही ठिकाणी असे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. पाऊस पडत असेल आणि पाणी साचलेलं असेल तर हे खड्डे आपल्याला दिसत नाहीत, अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनाही हात जोडून विनंती करतोय की हे खड्डे अनेक ठिकाणी असे पडले आहेत, लवकरात लवकर हे खड्डे बुजवा, जेणेकरून कोणाचा बळी जाणार नाही याची काळजी घ्या. आडिवरे येथील श्रीदेवी महाकालीच्या देवस्थान समोरील रस्त्याची झालेली दुरावस्था, त्यामुळे होणारा त्रास यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. त्याचबरोबर याच महामार्गावर अनेक ठिकाणी खड्डे आहेत हेही निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याला हा प्रयत्न कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.